कौटुंबिक वादातून पतीने तीक्ष्ण हत्याराने पत्नीच्या गळ्यावर वार करून खून केल्याची घटना शनिवारी 13 तारखेला दुपारी 2 वाजेच्या सुमारास देवपूरमधील नकाने रोडवर घडली आहे. या घटनेनंतर पसार होण्याच्या तयारीत असलेल्या संशयित पतीला पोलिसांनी अवघ्या काही वेळातच ताब्यात घेतले. त्याने या प्रकारानंतर विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याचेही उघडकीस आले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे खळबळ उडाली होती. देवपूरमध्ये अनिता हिरा बैसाणे वयवर्ष 40, राहणार फुले कॉलनी वास्तव्यास आहेत. त्या धुणी भांडी करतात. त्यांच्यात व पती हिरामण वाल्मिक बैसाणे वयवर्ष 49 यांच्यात नेहमी कौटुंबिक वाद होत होते. शनिवारी दुपारी अनिता बैसाने या काम करून घरी जात असताना पती हिरामण बैसाने याने त्यांना पांझरा नदी किनाऱ्याच्या समांतर रस्त्यावर छत्रपती हॉस्पिटलच्या पाठीमागे अडवले. तसेच मारहाण करून चाकूने अनिता बैसाने यांचा गळा चिरला. यात अनिता बैसाने यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर हिरामण बैसाने याने तेथून पळ काढला.